तुम्हाला एवढी काळजी लागली? त्याला काय काट्याला फरक पडतोय? त्यावेळेस रामाने दिलेलं उत्तर, भावाभावात किती प्रेम आहे ते लक्षात घ्या मायबाप. प्रेम असावं तर राम भरतासारखा असावं. कारण प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला सुद्धा तू लक्ष्मणासारखा आवडतोस म्हटलं नाही, तर तू मला भरतासारखा आवडतोस म्हटलंय. प्रभूने सांगितलं, माझा भरत कोमल नाहीये, तो हजार माणसाला एका ठिकाणी पाणी पाजू शकतो बरं का. हजार हत्तीचं बळ आहे माझ्या भरतामध्ये, पण त्याच्या जर उद्या येत असताना पायाला काटा रुतला तर त्याला अनंत वेदना होतील. मी एक दिवस चालतोय तर मला एवढा त्रास आहे, माझा भाऊ 14 वर्ष कसा चालेल? विचाराने त्यांचं अंतकरण विवळ होईल. म्हणून वनदेवी तुला विनंती आहे ग, माझ्या भरताला भास होऊ दे की माझ्या भावाला वाट सुखाची आहे, कारण माझा भरत आनंदी राहिला तरच मी आनंदी आहे. की भावा भावातला प्रेम ज्या घरात आहे त्याचीच देव असणारा वाट बघतो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. प्रभूच्या भेटीला भरत महाराज आले, विनंती केली, पण आता वचन दिलं होतं, रघुकुलाची रीत आहे, वचन दिलेलं तोडायचं नाही. भगवंतानं सांगितलं मी काय येणारच नाहीये, मला वडिलांचं आई वडिलांचं वचन पाळायचंय. प्रभू वनवासाला जाण्यास सज्जच होते, माघार घेणं शक्यच नव्हतं. शेवटी भरताने म्हटलं, मी काय गादीवर बसणार नाही, तुमच्या पादुका तरी मला द्या. पुढचे 14 वर्ष भरताने भगवंताच्या प्रभू रामचंद्राच्या पादुका आणून सिंहासनावर ठेवल्या. असं होईल काय? असं होईल? कल्पना. रामायण म्हणजे फक्त वाचून सोडायसाठी नाही हो, अनुभवण्यासाठी आहे रामायण. लक्षात घ्या, रामायण फक्त वाचावं. आपण नेहमी श्रावण म्हणत पारावर ग्रंथ लावतो, रामविजय हरिविजय पांडव प्रताप लावतो, पण जे घ्यायचं ते घेत नाही, घेऊ नये ते घेतो आपण. रामायण आम्हाला जगायला शिकवतं, रामायण आम्हाला वागायला शिकवतं. भावानं भावाशी कसं वागावं रामायण शिकवतं, सुनेने सासूशी कसं वागावं रामायण शिकवतं, मुलाने आईशी कसं वागावं रामायण शिकवतं, राजाने प्रजेशी कसं वागावं रामायण आम्हाला शिकवतं. भरताने सांगितलं तुमच्या पादुका द्या, त्या पादुकेची सेवा करेल. आणि भरताने पादुका ठेवल्या सिंहासनावर, पण महालात राहिला नाही माझा भरत. नंदीग्राम नगरीत झोपडी बांधून राहिला. किती भावावर प्रेम आहे. माझा भाऊ वनवासात आहे, माझा भाऊ झोपडीत राहतोय, मी का महालात राहू? असं भावा भावात प्रेम ज्या घरात नाही मायबाप, त्याच घरी देव त्यांची वाट पाहतो, त्यांनाच देव दर्शन देतो. विठ्ठल विठ्ठल. संसारात अडचणी अनेक येतो. आज आपण बघायला गेला ना, आज ट्रेंड बदललाय. सुना सासांचं जमत नाही, सासू सुनांचं जमत नाही, परिस्थिती फार गंभीर झाली, लक्षात घ्या. हा, बऱ्याच सुनाला सासवा नको वाटतात, सासवालाही सून आवडत नाही, सुनालाही सासू आवडत नाही. हा, हल्लीच्या काळामध्ये तो ट्रेंड फार वाढलाय, लक्षात घ्या. अशी एक सुनबाई आमच्याकडे आली आणि महाराज म्हणले, काय करावं, सासू माझी लई खजाळ आहे बघा, लई बोलते लई बोलते. म्हणलं, माय तू काय करतेस? तिनं बोलली की मी बोलते.
म्हणलं, तुझं तोंड बंद कर की. खूप बंद करावं म्हणते, पण तोंडच थांबना महाराज, काय करावं? आणि तुमच्याकडे मोठ्या अपेक्षेनं आले आता मी, काही बी करा म्हणले महाराज, सासूचं तोंड बंद झालं पाहिजे असा काहीतरी उपाय द्या. म्हणलं, काय करावं? त्यांना अपेक्षा महाराजांकडे. म्हणलं, काय करावं सुचेना. म्हणलं, तू बोलू नको, माझी खूप इच्छा बोलायची नाही, पण बोलल्याशिवाय मी राहत नाही. मग आता मी म्हणलं, ठीक आहे, आपल्याकडे एक उपाय आहे, महाराज म्हटल्यावर काहीतरी करावं लागतं. म्हणलं, तू बस माय. त्याला हॉलमध्ये बसवलं, मी मध्ये गेलो आणि कागदाच्याच पाच पुड्या बांधल्या. त्याच्यात दोन दोन तुळशीचे पानं टाकले, कागदाच्या मोठ्या पुड्या केल्या आणि तिला पाच पुड्या तिच्या हातात दिल्या. म्हणलं, अडचण काय? सासू बोलते, मला तिचं बोलणं बंद करायचंय, भांडायचं नाहीये. ती वैतागली होती संसाराला, भांडायचं नाही. मी म्हणलो, महाराज, महाराज, काही करा, उपाय द्या, किती पैसे लागू द्या, रुपया लागणार नाही, फक्त एक काम कर, सासू भांडायला लागली रे लागली, सासू भांडायला लागली की तू एक पुडी घे आणि तुझ्या दाताखाली ठेव. त्याने म्हणजे महाराज, याच्यानं काय होईल? मग रिझल्ट तुला आपोआप येईल, करून तर बघ. पण एकच आट आहे, पुडी दाताखाली ठेवायची आणि पुडी निसटू द्यायची नाही. बाई कीर्तनाला ऐकून गेली घरी, खुश झाली, म्हणजे महाराजांना औषध दिलंय माय. आता श्रद्धा होती तिची त्या महाराजांच्या औषधावरती. सासूबाई अशी बसली होती, तुला कीर्तनाला कोण जाय म्हणलं, तिथून सुरू केली बाईनं, गेली घरी. त्या सासूला काय शिव्या तर तुम्हाला कुठल्या येतात की काय नाही, शिव्याचं कुठली बाराखडीतली वेगळी शिवी, आम्ही शाळेत एकही शिवी शिकलो, पण एवढ्या शिवा पाठ असतात की बाराखडी गिरता गिरता आमच्या नाकी नऊ येतात, एवढ्या शिव्या. आणि बायकांच्या बाबतीत तर सांगूच नका, शेजारी शेजाऱ्याचं भांडण व्हावं, गंगूबाई सखूबाईचं भांडण, सखूबाईचा राग काढायचा असतं तर ते तिला नाव घेना, नाव घेना, पण तिला बोलल्याशिवाय राहू वाटणार. तिच्या घरासमोर कुत्री जावा, फक्त तिचं नाव घेना, पण या कुत्रीचं म्हणल्याशिवाय राहीना. हे कसं भांडण करायला आपल्याला फार उल्हास येतो, लक्षात घ्या. सासूबाईनं भांडायला सुरुवात केली, एवढ्या शिव्या द्यायला सुरुवात केली, पण हिनं मात्र लक्षात ठेवलं होतं, महाराजांना सांगितले, सासू कितीही बोलू दे, पुडी काढायची, दाताखाली ठेवायची. तिने काय केली, पुडी काढली, दाताखाली ठेवली.
जय श्री
आणि एकच मंत्र होता, पुडी निसटू द्यायची नाही. सासूनं 10 शिव्या लाईन न दिल्या, पण हिने एकही दिली नाही. सासू म्हणे, हिला झालं तरी काय आज, रिॲक्शन देईना झाली. आता दाताखाली पुडी असल्यामुळे जीभ मध्ये वळवळ करायली, पण बोलायला नाही. तिला एवढं उकळ्या फुटाल्या मधून, तिच्याकडे एक साठा भरपूर आहे. हा, तिच्याकडे तर मॉडर्न शिव्या, मॉडर्न शिव्या आजच्या काळात, पण तिला बोलता येईना तरी महाराजांना सांगितलं, पुडी निसटू द्यायची नाही. 50 शिव्या दिल्या सासूना, तांब्याभर पाणी पिऊन गप्प बसली. काय झालं गडे म्हणले हिला, चितळकर परिवाराकडे गेली होती कीर्तन ऐकायला, दिमागावर परिणाम झाला का हिच्या? अरे बाबा, म्हणजे काय कारखाना केला आमच्या गंगाताईनं, गेलं की माणसं सुधरूनच पाठवाली. तिला वाटलं आता काय करावं कळेना, संध्याकाळी बघते म्हणजे हिची. आता खेड्यातल्या बायाला लवकर स्वयंपाक करायचा सवय, तिचा जरा उशीर झाला. बाईनं परत सुरू केली शिव्या द्यायला. हिनं तेच मंत्र डोक्यात घेतला, पुडी काढली दाताखाली ठेवली, महाराजाचा मंत्र डोक्यात घेतला, पुडी निसटू द्यायची.
बाई 50 वरली 25 शिव्यावर आली. हिने एकही शिवी दिली नाही. काय झालं गडे म्हणले, खरंच काय बाहेरलं झालं दाखवावं लागलं का हिला? कारण तिलाही करमना शिवा खाल्याशिवाय. रिॲक्शन पाहिजे ना ऍक्शन. तिलाही करमना गेलं. सकाळी बघते म्हणले, आता सकाळी लवकर उठायची सवय. आता शहरामध्ये कोणी उठायला म्हणा, खेड्यातही कोणी उठणार तर विषय संपलाय उठवायचा. आता काय अशात आलाय. सुनबाई लवकर उठाव म्हणून पहाटे 3 पासूनच सासवा होत्या. काही मावस सासा यायच्या, काही आजच सासा यायच्या जाच करायला बायाला पहिलं. आता कशाचा आलाय? सासा बकळ करत पण सुनाच राहिल्या नाही. सुनाचाच विषय संपलाय आता. जाच बकळ करावं वाटालय, पण जाच करायचा विषय कुठे आला? कशी राय गुणांना राय म्हणायची वेळ आली. परिस्थिती बदलली. सासूबाई सकाळी उठली, 25 शिव्यावरली बाई. आता सकाळी परत सुरू केली शिवा द्यायला. हिनं 15 शिव्या दिल्या. हिनं परत तोच मंत्र घेतला, पुडी ठेवली आणि पुडी निष्ठू दिली नाही. हिने एकही शिवी दिली नाही. बाई 50हून 25, 25हून 15. दुपारी परत भांडायला उठली सासूबाई, 10 शिव्या दिली. संध्याकाळी परत तिने शिव्या द्यायला सुरुवात केली. हिने परत तोच मंत्र, पुडी दाताखाली ठेवली. तेव्हा मात्र सासूबाई रडायला लागली. अगे कल्पना, माझी पोटची लेक असती ना, तरी एवढ्या शिव्या ऐकून घेतली नसती ग. तू आजपासून माझी सून नाहीस, तर तू आजपासून माझी लेक आहे. लेक. सासूचं सुनाचं प्रेम त्या दिवशीपासून ओथंबून वाहू लागलं. ज्या घरात ही प्रेमाची गंगा वाहते ना, आमच्या गंगामाईच्या घरात ही प्रेमाची गंगा वाहते. आमच्या आईला कधी वाटत नाही की शिवप्रिया माझी लेक नाही, कोमल माझी लेक नाही. फार गोड आहे हो परिवार. यांच्याकडे बघून आम्ही शिकतो बऱ्याचशा गोष्टी इथं आल्यानंतर, की असं जगलं पाहिजे, असं वागलं पाहिजे. आणि ज्या घरामध्ये असं सुख वाहतं ना, त्याचीच भगवंत वाट पाहतो. मायबापो, चोखोबाराय सांगतात, सगळं काही मिळतं या जगामध्ये, काही अवघड नाहीये. पैसा मिळतो, संपत्ती मिळतं, सगळं मिळतं, पण भगवंताचं नाम मात्र दुर्लभ आहे. अभंगाच्या दुसऱ्या.
जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी.